शिर्डी लोकसभा मतदारसंघातील वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवार उत्कर्षा रुपवते यांनी मनोज जरांगे पाटील यांची छत्रपती संभाजीनगरमध्ये भेट घेतली आहे. गरजवंत मराठा समाजाला हक्काचं आरक्षण मिळवून देण्यासाठी ऐतिहासिक लढा उभारणारे संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांची प्रकृती सध्या अस्वस्थ असल्यामुळं छत्रपती संभाजीनगर येथे खाजगी रुग्णालयात त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. त्या ठिकाणी जाऊन वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवार उत्कर्षा रुपवते यांनी मनोज जरांगे पाटलांची भेट घेतली आहे. तर साईबाबांची मूर्ती भेट देत त्यांच्या तब्येतीची विचारपूस केली आहे. उत्कर्षा रुपवते यांच्या समवेत वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी सुद्धा यावेळी उपस्थित होते. यावेळी मनोज जरांगे आणि उत्कर्षा रुपवते यांच्यामध्ये जवळपास अर्धा तास चर्चा झाल्याची माहिती आहे. तसेच मनोज जरांगेंना दादा लवकर बरे व्हा, तुमच्या मार्गदर्शनाची आम्हाला गरज आहे, अशा सदिच्छा उत्कर्षा रुपवते यांनी व्यक्त केल्या आहेत.